भोरगिरी गावामध्ये आपण आता पोहोचून गेलो. हे महादेवाचे प्राचीन मंदिर आहे. समोर आपणाला समाधी, अज्ञात वीरांच्या समाधी पाहायला भेटत आहेत.
इथूनच गेला म्हणायचं काय?
किल्ला पाहून आल्यानंतर गावामध्ये आपणाला त्याच्या बाहेरच्या बाजूस आपणाला खूप या अज्ञात वीरांच्या समाध्या पाहायला भेटत आहेत. त्याबद्दल काका सांगा का माहिती काय?
या भोलेशंकर 33 कोटी देवांची सभा भरली तेव्हा भोलेनाथ तिथूनच गेला वर.
वरती भीमाशंकरला.
भीमाशंकर कोथुर्णाला गेला आणि कोथुर्णापाशी तिथं तपश्चर्याला बसला आणि तिथं गुप्तीरूपी होऊन प्रगट झाला, मानवाला दर्शन दिलं.
हां हां. बरं बरं बरोबर.
काय आणि त्याच्यानंतर पार्वती म्हणली, शंकरा तू इथं आई अरण्यात बसलेली, तुझ्यापाशी कोणी काय?
हां.
तुम्हाला पार्वती शांत राहा, मी गुप्तरूपी होतो आणि मानवाला प्रगट होतो दर्शन द्यायला. तेव्हा तो प्रगट झाला मानवाला दर्शन द्यायला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
तिथं गणपतीचं मंदिर आहे.
हां
तर गणपतीचं मंदिर आता गुप्त महादेव केल्यानंतर शंकराचं दर्शनच झालं म्हणायचं.
हां. हो हो, बरोबर.
मेन ठिकाण, मेन ठिकाण आहे ना, तर गुप्ताच आहे काय हा पिंड आहे
हां. गुप्तलिंग मंदिर आहे वर. पिंड पिंड, हो हो.
नदीमधून. आणि त्याच्यानंतर वर गेल्यानंतर माथेवर त्याच्या शंकराच्या तिथं भीमा नदी उगम पावली.
भीमा नदी, हो.
तर ती घामाची तयार झाली. देहादुधाच्या मागं पूर्वी उकळ्या निघत होत्या तिथं. काय तिथं उकळ्या निघाल्यानंतर तिथूनच ती उगम पावल्यानंतर मग भीमा निघाली मठातूनच, शंकराच्या जटातून. जटातूनच ही भीमा नदी खाली आली.
बरोबर.
काय हीच पंढरपूरला चंद्रभागा नाव ठेवली.
हो, खरं आहे.
भीमा आली चंद्रभागा.
हो, चंद्रभागा नदी नाव आहे पुढं.
हा हा.
बरोबर, ठीक आहे, चला या.
खाली खाली चंद्राचा आकार दिला.
हो हो हो, या आत या. चला आता आपण खोपेश्वर महादेवाचे मंदिराचे दर्शन घेऊ व्यवस्थित. प्राचीन मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर आपणाला गणेशाची एक मूर्ती पाहायला भेटत आहे.
हा, हे साक्षी हा पार्वती म्हणली, शंकरा आपल्याला मूल धन संतती नाही.
गणेश, हां. आणि
तर मग म्हणलं पार्वती, मी काही तुझ्या सांगा लग्न केलं पण मी अंगीकार काही करणार नाही. तर मी तू पाठ आंघोळीला बस आणि पाठण घास तुझी, त्या मळाचा पार्वतीनं गणपती म्हणावं.
बरोबर.
तोच शंकराचा साक्षी मुलगा गणपती.
गणपती, बरोबर. ओके ओके. अशा हे आणि ही भीमा नदी काठी असणारे हे गाव आहे व भोरगिरी गावामध्ये आपण आता पाहत आहे हे कोटेश्वर कोटेश्वर महादेवाचे मंदिर आपण पाहत आहे.
कोटेश्वर.
मंदिराचा इतिहास आपण काकांकडून आता ऐकून घेतला व आता मंदिराच्या आजूबाजू हां, काय नाव?
हा. काळूपारधी नाव आहे माझं. काळूपारधी.
काळूपारधी हे
हे शंकराचे पूर्वीचे परंपरांचे मानकरी आहे, तिच्याशिवाय पालखी शंकराची नेती नाही कोणी.
अच्छा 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 म्हणजे तुम्हाला माने पालखीचा.
काय? हा.
अच्छा अच्छा अच्छा, वा वा वा, मस्त.
वर्षाला 3 वाऱ्या पालखीचा मानकरी.
होय, वा वा वा.
काय.
खूपच छान.
हा.
या ठिकाणी आपणाला एक नागगड, बरोबर आहे ना?
हा.
नागगड आहे आणि ही भैरीनाथ मंदिराचं आहे.
भैरीनाथ. हा.
व आपण ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो त्या ठिकाणी आपण गणेशपट्टी पाहू शकतो व असं एक आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व आपण बाजूला एक पाहिलं तर ही कोणती मूर्ती काका?
ती भगवंताचीच आहे.
भगवंत.
पण ती पार्वतीचीच आहे मूर्ती.
बरं बरं, चला आता मंदिरात जाऊन मंदिरात दर्शन घेऊन आपण बाकीचा वास्तू पाहू. आत आल्यानंतर आपणाला महादेवाचे, कोटेश्वर महादेवाचे सुंदर आणि विलोभनीय दर्शन होत आहे. हे पहा. मंदिरात नक्षीकाम पाहू शकतो आपण पूर्णतः चारी बाजूला व्यवस्थित असं दिवाबत्तीची सोयसुद्धा आहे. बाजूला आपणाला असं एक मूर्ती. आता कोटेश्वर महादेवाचे आपण दर्शन घेऊ व दर्शन घेऊन आपण आता भीमा नदीच्या पात्रात जाऊ, जवळच आहे, आणि बाकीचे अवशेष पाहून घेऊ. चला काका. आता या बाजूला असणारे हे महादेवाच्या मूर्ती पाहायला भेटत आहेत व्यवस्थित अशा व खाली आपणाला भीमा नदीचे पात्र पाहायला भेटत आहे. भीमाशंकरला उगम पावणारी भीमा नदी पंढरपूरला जाऊन तिचे नाव चंद्रभागा होते.
हा. चंद्राचा आकार दिला ना.
चंद्राचा आकार आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी तिला चंद्रभागा असे नाव आहे.
हा. हा. वर भीमा नदी, खाली चंद्रभागा.
हां, पंढरपूरच्या पुढे तिला चंद्रभागा या नावाने
हा, भीमा आणि चंद्रभागा
अशा नावाने ओळखले जाते.
नदी म्हणजे तो शंकराची मांडणूक आहे.
हां.
काय म्हणजे तो नदीतच आहे ना, जेठानी गेला.
हां. हां हां. हो हो हो.
आपण रस्त्याला जातो ते काहीतरी खुंटी येतोच ना, तसेच ही साळुंका तो तयार करीत गेला.
अच्छा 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 असं आहे.
इथून साळुंका तयार करीत गेला तो पार भीमाशंकर उगमापर्यंत, भीमा उगम, भीमा उगम स्थान सुद्धा हे आपल्या खेड तालुक्यात आहे.
हां. उगमापर्यंत. बरोबर. हो, खेड तालुक्यात आहे.
काय?
हो हो. आता कोपेश्वर महादेवाचे मंदिर पाहून कळमजाई मंदिराकडे जात असताना आपणाला या ठिकाणी मंदिराचे हे असे अवशेष पाहायला भेटत आहेत व कळमजाई मंदिरात आपण आता दर्शन घेऊन येऊ. हे पहा, अशी एक वास्तू पाहायला भेटत आहे इथे. कळमजाईचे मंदिर. आता सर्व वास्तू पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पहा, हे मंदिर आहे, असे वास्तू आहेत.
भोरगिरीचे लेणे आहेत. गावातून दौरा सुरू केल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटापासून आपण या लेणीपर्यंत पोहोचून जातो.
12 ज्योतिर्लिंग आहेत या ठिकाणी.
पायाला एवढं थंड लागत आहे खूप. 105 किलोमीटर म्हणजे हडपसरपासून 105 किलोमीटर प्रवास करून व 3 तासाच्या या प्रवासानंतर आपण पोचलो आहे आता गडापाशी. गडावर प्रवेश केला आहे. टाकं पाहायला भेटत आहे. प्रथम ते पाहू, नंतर गडावर जाऊ. हे पाहा, हे पहा, हे असं पाण्याचं टाकं आहे गाळ्यातला. हे पहा, अप्रतिम असणारी ही पाण्या व बाजूला आपणाला असं एक पाण्याचं टाकं भेटत आहे. परंतु भोरगिरीच्या या पाण्याच्या टाकीमध्ये असणारी अशी ही विरघळ पाहायला भेटत. पहिलाच किल्ला आहे आपण असंच पाहत आहे. प्रथम आपण गडावर थोड्याफार देवदेवतांच्या मूर्ती अशा पाहायला भेटत आहेत. गडाचा अवघड भाग पूर्ण भरलेला आहे पाण्याचे टाकी. गणेशाची मूर्ती आहेत खालपर्यंत जाण्यासाठी व
गडावरचं मुख्य काम जे आपण करण्यासाठी आलेलो ते करणार आहे व आपण गडावर गुढी बसवणार आहे. तर सुरू करूया. सामान यूज करायचं दोरी बिरी काही नाही.
हां, केले चालू मी.
तिथं गुढी लावण्यासाठी नाही, त्यामुळे आपण खोबरं व गुळ लावणार आहे. Try try but don't cry.
खाली स्वस्तिक काढू पुन्हा. आपण आता स्वस्तिक आणि ओम काढला आहे.
Very good. आपली गुढीसुद्धा तयार झाली आहे. आता आपण अगरबत्ती लावून पूजा करणार आहे.
येथील जो कचरा आहे तोही आपण पिशवीत भरूया सगळा. व आजूबाजूला जरी कचरा दिसला तोही भरून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिवा लावला तुळशी पाशी उजेड पडला देवापाशी.
आपण आज गुढी उभारून आपली गडाची सफर पूर्ण करत आहे.